Jalgaon च्या भडगाव इथे ग्रामीण रुग्णालयाला पुराच्या पाण्याचा विळखा पडलाय. भडगाव शहरातील कुऱ्हा नाल्याला पूर आलेला आहे. पाचोरा रोडवरील भडगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये हे पुराचं पाणी शिरलंय. मोठ्या प्रमाणात हे पुराचं पाणी शिरल्यामुळे रुग्णालयातील परिचारिका आणि रुग्णांना ट्रॅक्टरमधून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. कुऱ्हा नाल्याला प्रचंड पूर आल्यामुळे पाणीच पाणी झालेलं आहे आणि त्यामध्ये रुग्णालयाची अवस्था बिकट झालेली आहे. यातल्या परिचारिका आणि रुग्णांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर ग्रामीण रुग्णालयामधले आपण ही दृश्य पाहतोय. कमरे इतकं पाणी या रुग्णालयामध्ये शिरल्यामुळे रुग्णसेवा विस्कळीत झालेली आहे, ठप्प झालेली आहे. या रुग्णालयामध्ये ज्या परिचारिका होता आणि त्याचबरोबर जे रुग्ण होते त्यांना आता सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांसोबतच आरोग्य व्यवस्थेला सुद्धा याचा मोठा फटका बसलेला आहे. ग्रामस्थांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत, विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सध्या आपण ही दृश्य पाहतोय, ग्रामीण रुग्णालयामधली ही दृश्य आहेत. Jalgaon मधली रुग्णांना आणि परिचारिकांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलंय. तर कुऱ्हा नाल्याला पूर आलेला होता आणि त्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे आणि पाणीच पाणी झाल्यामुळे जे रुग्णालयामध्ये अडकलेले आहे त्यांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलेलं आहे. बोटीच्या साहाय्यानं या परिचारिकांचं आणि त्याचबरोबर रुग्णांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांच्याकडे. वाल्मिक, अतिशय विदारक असं हे दृश्य आहे. भडगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पाणी शिरलेलं होतं, तिथल्या रुग्णांना आणि त्याचबरोबर परिचारिकांना सुद्धा बाहेर काढण्यात आलेलं आहे. इतर ठिकाणी सुद्धा पाणीच पाणी झालेलं आहे. काय सध्याचे दृश्य सांगतायत, काय आपल्याकडे माहिती आली आहे?
निश्चितच बघायला गेलं तर Jalgaon जिल्ह्यात Jalgaon सहित पाचोरा, भडगाव व एरंडोल या ठिकाणी ढगफुटी पाऊस झाला आणि याचाच परिणाम सर्वसामान्य जीवनावर करायला लागला. यदि भडगावचा विचार करायला गेला तर या ठिकाणी साधारण 12 ते 13 रुग्ण हे रुग्णालयात होते, पण मात्र अचानकच हा रात्री ढगफुटी पाऊस झाला आणि याचा परिणाम रुग्ण व रुग्णसेवावर देखील पाहायला मिळतात. तर या ठिकाणी रुग्णांना जे आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आलं. पूर्ण रुग्णालयात या ठिकाणी भडगावमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि जे रुग्ण होते त्यांना या ठिकाणून बाहेर काढून साधारण जे आहे सुरक्षित ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हा ढगफुटी पाऊस जो आहे हा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे आणि सर्व ज्या ठिकाणी बघायला गेलं तर शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी आता ज्या ठिकाणी शेतामध्ये आहे तर या ठिकाणी शेतामध्ये पूर्ण पाणी शिरलेलं, गुडघाभर इतकं हे मोठं पाणी या ठिकाणी आहे आणि याचाच परिणाम सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जी पिकवलेले पिकं होतं त्यामध्ये मका असो, सोयाबीन असो या कापूस असो यांचं मोठं नुकसान झालं आणि विशेष करून केळी पीक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि त्याचाच परिणाम याच ठिकाणी झालेला. पूर्ण केळीचं पीक चौफेर कधी बघायला गेलं तर या ठिकाणी ही केळी जी आहे या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. केळीचे जे काही खोड हे खाली देखील पडलेले पाहायला मिळतात आहे. या संदर्भात काही शेतकरी आहे, आपण शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगणार, याच ठिकाणी ढगफुटी पाऊस झालेला आहे, काय परिस्थिती आहे आताची?
परिस्थिती अशी आहे की ढगफुटी पाऊस झाला आहे आणि केळी, मका, सोयाबीन, ही कापूस हे जास्त जास्त नुकसान झालेलं आहे.
कापूस, आवाज
त्याच्यावर अक्षरशः कपाशीवर कोंब येऊन गेले आणि केळीला मामूर खर्च होऊन न उत्पन्न भेटत, मजुरी वाढली, खर्च वाढतोय, मटेरियलचा भाव कुठच्या कुठे गेला तरी शासनाने आपल्याकडे लक्ष देत नाही. शासनाने विनंती आहे की शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे आणि या शासनाने मदत द्यावी.
आणि मजुरावर
मजूर अभावी शेतकरी हवालदिल झाला आहे, कारण की मजुरीचा 200चा 300-500 रुपये रोज द्यावा लागतोय, कारण की 4 आणि 5 घंटेचा रोज इतका भयानक झाला की बेकार परिस्थिती शेतकऱ्याची अक्षरशः वाईट कंडिशन झाली आहे.
200 रुपये रोजचा 500.
दादा काय सांगणार, नुकसान प्रचंड झालंय, ढगफुटी पाऊस झालेला आहे,
ढगफुटी पाऊस झालेला आहे. माझ्या आयुष्यात, माझं वय 55, माझ्या आयुष्यात पाऊस इतका पडला नाही. माझा सोयाबीन, मका, कपाशी सोडून गेली, पण मला काही मदत द्यावी शासनानं, माझी एवढी विनंती सांगतो.
गुरांचं देखील नुकसान आहे, घर देखील.
गुरांचं सुद्धा नुकसान आहे. गुरांवर आजार, हे पावसामुळे काही वाहून गेले, काही बसले, काही थकले, बस.
दादा काय नुकसान झालेलं आहे शेताचं?
शेताचं भरपूर नुकसान झालेलं आहे आमचं. तर आता तुम्हाला समोरच दिसतंय आणि आमच्या आवाज थोडा.
जोर आवाज करा.
शेतामध्ये भरपूर पाऊस पडला आणि ढगफुटीसारखं आम्ही रात्रभर झोपलेले नाही आहे. आम्ही रात्री झोप नाही आम्हाला रात्रभरपासून. आम्हाला हे पाऊस दिसतोय, आम्ही काय करणार आहे? आमचं घर पळायला करतंय, पण आम्ही शेतकरी म्हणून एक सांगायचं आहे आम्हाला फक्त की आम्हाला आमची नुकसान भरपाई भेटायला पाहिजे, सरकारने आमची मदत करायला पाहिजे. आम्ही.
तर आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत होते. आपण पाहिले सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांनी आता आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा केलेली आहे. धन्यवाद वाल्मिक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.